Good afternoon. कारण सकाळी माझी खूप गडबड होती. मी गावी आलेली आहे आणि खूप गडबड आहे. साफ साफसफाईलाच माझ्या दोन तीन दिवस गेले. आणि आता महिला घेतलेत मी कामाला दोन अंथरुणं धुण्यासाठी, नदीवर पाठवली, त्यांना जेवण आहे आणि आम्हाला सुद्धा आमचं जेवण बनवायचं आहे. तर हरभरे सकाळी गरम पाण्यामध्ये टाकले आणि आता मसाला वाटत आहे भाजीला हरभऱ्याच्या, कारण पेस्ट करते कांद्याची आणि टॅमॅटोची पेस्ट करते बघा. याच्यावरती भाजी बनवणार आणि मस्त शेवग्याची भाजी बनवते. डाळ झालेली आहे, डाळ भात झालेला आहे आणि आता ते बनवते. कारण वेळच भेटला नाही, साफसफाईमध्येच दोन तीन दिवस गेले आणि माणसं पण भेटत नाही, त्याच्यामुळे स्वतःलाच करावी लागली. संध्याकाळी पूजेच्या तिकडे जेवण आहे, म्हणून आता हरभऱ्याची भाजी आणि डाळ भात आणि भाकरी मस्तपैकी करते. पण भाजीला वाटत नाही आहे, फक्त टॅ टोमॅटो आणि याच्या ग्रेव्हीवरती कांद्याच्या बनवते. टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे. झाकण कुठे मला मिळत नाही, भांडी घासलेली आहे, त्याच्यामुळे मी वाटगा लावला वरती. हे बघा, गावी जरी साधं जेवण बनवलं तरी खूप टेस्टी लागतं आणि छान लागतं. आता मी आहे आठ दहा दिवस, मग नंतर करेन, पण आता खूप गडबड आहे, त्याच्यामुळे मला संध्याकाळी पूजेकडे जेवण आहे. पूजे काल लग्नाला गेलेली तिकडे. आता म्हटलं शॉर्टकट टॅमॅटोची ग्रेव्ही आणि कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये भाजी बनवूया.
हे वाटळ्या हरभरे मी सकाळी गरम पाण्यामध्ये भिजत घातले.
मम्मी, हे मॅक्सी काय धुवायचे का अशीच आहे?
आ
मॅक्सी फाटले.
हा असू दे, घे ना,
ते काय घालणार नाहीस ना?
हलणार आहे. मसाले गावाला आल्यानंतर सगळं हे असं घेऊन यायला लागतं आणि बांधून ठेवायला लागतं हे असं. आत्ता जरा साफसफाई मला जास्त करायला लागली घराची, कारण मी जवळजवळ मेमध्ये आलेले, मेपासून मी आलेच नव्हते, कारण काही ना काहीतरी कामं असायची वगैरे, भजनं पण होती, त्याच्यामुळे मग भजन घेतल्यानंतर मला जाता येत नाही कुठे, कारण माझ्याकडेच येतात सगळे फोन वगैरे, सर्व मीच हँडल करते, त्याच्यामुळे मग असं घेतलेलं मग जाता येत नाही कुठे, काही नव्या गेलेल्या असतात गावाला ज्या असतात, आणि दुसरं काही ना काहीतरी काम असतंच. म्हणून आता लग्नाच्या निमित्ताने म्हटलं चला, खूप दिवस झाले आलेलं नाही आहे.
शिजला काय बघूया, कारण हरभरे मी सकाळी घातलेले तरी अजून कठीणच आहे. गावाला कसं छान वाटतं खाली बसून भाकरी थोपटायला. आता मी चूल पेटवली नाही, गॅसवरतीच करते. मागच्या साईडला चूल आहे, पण थंडी खूप लागते, खूप थंडी आहे गावी. दुपारी गेले होते मी माणगावला, थोडंसं काम करायचं होतं, लोड बेरिंग केलं होतं मागच्या वेळेला. तर वरती कोबा करून कोठाला आधी टाकलेले आहेत, त्याच्यावरती कोबा करून दुसऱ्या टाईल्स टाकायच्या होत्या चांगल्या लाद्या, त्याच्यासाठी गेले. आणि दरवाजे तीन मला चेंज करायचे आहेत, ते सागाचे दरवाजे बघितले. आणि आता आले भाजी वगैरे घेऊन. आता मुळ्याची भाजी, डाळ भात, आणि दुपारी आम्ही बाहेर जेवलो ती भाजी अर्धी पार्सल केली आम्ही. हे बघा पनीर, मटर पनीरची भाजी आम्ही हॉटेल दुपारी हॉटेलमध्ये खाल्लं तिथे माणगावला. मग अर्धी भाजी राहिली ती पार्सल केली आम्ही. आणि आता भाकरी डाळ भात लावलाय आणि ही मुळ्याची भाजी, गुड्डी भाकरी वरती शेकवते गॅसवरती. हे बघा भाकऱ्या, गरम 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 भाकरी. बाहेरच्या साईडला खूप थंडी पडलेली आहे, त्याच्यामुळे मी बाहेर नाही जात आहे, नाही तर मला चुलीवरती आवडतं. मुळ्याची भाजी चुरगळली थोडं मीठ टाकून. आणि आता कांदा झाला ना ग?
हम्म. लावू गॅस?
हा लाव. एक प्लेट दही
कुठली?
ही ही इकडे टपवरती प्लेट आहे.
ह्याच्यात का चिरायचे राहिले.
त्या मिरच्या जरा भाकरीच्या तव्यावरती मिरच्या टाकायच्या, चिरायच्या राहिल्या का?
हम्म, थोडं थोडा दोन चार.
घे चिरून त्यावरती, खाली ठेव प्लेट. जरा तव्यावरती मिरची टाकायची मीठ टाकून. गावाला गावाला काहीही बनवलं तर खूप टेस्टी लागतंय.
काल मी भाजी दोन दिवस झाले काम होतं त्याच्यामुळे मला भाजी वाटण वाटायला नाही जमलं, टाईम भेटला. मग मी कांद्या टमाट्याच्या पेस्टवरतीच भाज्या बनवलेल्या, पण खूप टेस्टी लागल्या ना कुठे, खूप टेस्टी लागल्या भाज्या.
हा.
आणि तिकडे एवढं वाटण लावा तेवढं वाटण लावा तरी टेस्ट नसते भाज्यांना. म्हणतात ना गावच्या पाण्यामध्ये फरक असतो असं म्हणतात, आणि खरंच टेस्टी लागतात. टाका मुळा हा. मेन म्हणजे पाणी चोवीस तास असते इकडे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. हे बघा आज गुड्डीने भाकरी शेकवली आणि भाजी. ही बघा मागची साईड दाखवते मी. ही बघा बॅक साईड, तिकडे चूल आहे, जरा मोठी लाईट लावते.
भाजी हे झाली ना?
हां झाली ती भाजी, ते टाकून घे तिकडे. बघा
मीठ मीठ.
आधी भाजी टाक, मी आले मीठ टाकायला. बघा इकडे पण थंडी खूप आहे. आता आल्यानंतर मी कपडे धुले. पाणी चोवीस तास आहे इकडे पण. चूल आहे इथे, ही बघा चूल, वरती मी कौल ठेवलेला आहे. पण इथे बसून करायला खूप थंडी लागते, त्याच्यामुळे आज नाही आतमध्येच फाटे वगैरे मी ठेवलेले आहेत, घेऊन ठेवलेले आहेत. ही मी लावलेली केळी, फणस, लिंबाचं झाड लावते. हवा येते, दरवाजा उघडला तरी हवा येते, खूप थंड.
मिरची कुठे आहे? जरा तव्यावरती मिरची टाकायची एकदम. चिल झालंय ना,
हम्म, मी बंद केली गॅस.
लाव ना. मिरचीशिवाय जेवणाला टेस्ट येत नाही. जरा तव्यावरती मीठ टाकून खिडकी
ही कशाला सोडून ठेवली इकडे? चांगली होती ना?
काय ते काय ते हां राहू दे आता, चल
ही मिरची. मशीन चालू.
भांडी मागेच ठेवायला पाहिजे आता नंतर. जरा तेल टाक मिरचीमध्ये. पलटीने हलव.
मीठ टाकलं? भाजीत पण मीठ टाकायचं आहे.
हम्म. टाकते, हलवते आणि बंद. दाब अशा. बस बस
हे भाजी हलव मला हलवायला नाही.
ये
काढू हे तवा साईडला घेऊ. इथून हलवायलाच नाही भेटत.
नाही जमेल मला.
काय म्हणलं? मीठ टाकायचं आहे फक्त भाजीमध्ये.
असं वरती नाही पलेतं धरायचं, पलेत्याला हात जरा हात खाली लावायचा.
हा, पण ती छोटी वाटली मला कढई. मला मोठ्या कढईत हलवायची सवय, ती कढई छोटी वाटली.
कढई आहे आहे छोटी, ती मिठाची.
हा, ती पण मीठ तिथेच आहे. टोमॅटो ठेवले काय खायला का कापून.
गरम गरम मुळ्याची भाजी.
पाणी घेते प्यायला.